नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी केशर पिस्ता श्रीखंड कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट श्रीखंड कसं बनवायचं ते बघूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला पुरण वाटायची चाळण ठेवायची आहे. चाळणीवरती कॉटन कपडा ठेवायचा आहे असा मध्यभागी असा. इथे मी 1.5 लिटर दुधाचं घरी दही लावलेलं आहे. आता आपल्याला याचा चक्का बनवायचा आहे. तर चक्का बनवण्यासाठी इथे मी चाळण ठेवलेली आहे, त्यात कापड ठेवलेलं आहे कॉटनचं. आता आपल्याला हे दही याच्यामध्ये ओतायचं आहे. हे बघा, मी आता कपड्यावर असं दही ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे असे असे आता गाठ मारून घेऊया आपण. हे बघा, या पद्धतीनं आता आपल्याला हे किचनच्या तिथे नळाला आपण असंच टांगून ठेवू शकतो. 4 ते 5 तास टांगून ठेवायचं आहे. बघा, 5 ते 6 तास झालेले आहे, चक्का बनलेला आहे. आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. असं एक चमच्याने आपण असं चांगला असा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे गठुळे असेल ते निघून जातील. हे बघा, एक वाटी चक्का झालेला आहे. मी चांगला व्यवस्थित गाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण अर्धी वाटी पिठी साखर आहे, मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे साखर, ते टाकूया. त्याच्यानंतर मी पिस्ता मिक्सरला असा बारीक करून घेतलेला आहे पावडर, ते टाकूया.
वेलची पावडर अर्धा चमचा आहे, ते टाकूया. 10 ते 15 केशरच्या काड्या आहे, मी कोमट दुधात भिजत घातलेले, ते टाकूया. असं व्यवस्थित फेटाळून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित फेटाळून झालेलं आहे. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपलं केशर केशर श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.